नमस्कार, मी राणी बनगर, Rani Chavdar रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी एक स्पेशल डिश घेऊन आलेली आहे की मटर पनीरची भाजी. मग ही रेसिपी जाणून घेण्या अगोदर Rani Chavdar रेसिपीला सबस्क्राइब करा. मटर पनीरची भाजी बनवण्यासाठी मी इथे वाटाणा घेतलेला आहे, दोन मोठे कांदे लांबटे चिरून घेतलेले आहेत, फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे, एक मोठा टोमॅटो लांबटा चिरून घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, इथे मी चवीनुसार लाल तिखट घेतलेला आहे, इथे मटर पनीर मसाला घेतलेला आहे, इथे लसणाच्या बऱ्याच पाकळ्या घेतलेल्या आहेत, इथे वरून सजावटीसाठी मी कोथिंबीर घेतलेली आहे, इथे मी 250 ग्राम पनीर घेतलेला आहे. इथे आपली कढई गरम झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी तेल थोडंसं टाकते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकून लालसर भाजून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे. कांदा आपल्याला लालसर रंग येईपर्यंतच भाजून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला मीडियम आचेवरच ठेवायचा आहे आणि आपल्याला कांदा सतत परतून लाल रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. बघू शकता इथे आपला कांदा आपला लालसर भाजून झालेला आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला हा चिरलेला टोमॅटो पण टाकून परतून घ्यायचा आहे. आपल्याला हे कांदा टमाटर चांगला परतून झालं की आपल्याला त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. बघू शकता इथे आपला कांदा टमाटर व्यवस्थित भाजून झालेला आहे. ते आपल्याला आता एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. हे आपल्याला थोडंसं हलकं थंड करून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा टमाटर थंड झालेला काढून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडासा लसूण टाकून मी त्याची पेस्ट करून घेत आहे. इथे मी अशी कांदा टमाटरची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं तेल टाकून घेत आहे. तेल आपलं चांगलं गरम होऊ द्या. गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे. आता ह्याच्यामध्ये मी ही पेस्ट तयार करून घेतलेली टाकून परतून घ्यायची आहे. ही पेस्ट आपली व्यवस्थित परतून झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी हा वाटाणा पण टाकून घेत आहे. वाटाणा पण आपल्याला चांगला ह्या पेस्टमध्ये परतून घ्यायचा आहे. मी आता इथे चवीनुसार मीठ टाकत आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त मीठ टाकू शकता. इथे आपण आता मीठ टाकल्यामुळे आपल्या ह्या वाटाण्याचा रंग हिरवा दिसतो. बघू शकता इथे आपल्या वाटाण्याचा हिरवा रंग आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी चवीनुसार लाल तिखट टाकत आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार लाल तिखट कमी जास्त टाकू शकता. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. आता ह्याच्यामध्ये मी मटर पनीर मसाला टाकत आहे. तो पण आपल्याला चांगला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे.
मटर पनीरची ग्रेव्ही बनवण्यासाठी मी इथे थोडा पाण्याचा वापर करत आहे. गॅस आपल्याला थोडा मोठा करायचा आहे आणि चांगली उकळी येऊ द्यायची आहे. इथे आपली उकळी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी ही पनीर ऍड करून घेत आहे. पनीर हे आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवरती 10 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता इथे आपली मटर पनीरची भाजी तयार झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. ही विशेष रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट करा. Thank you. आता भेटूया नवीन रेसिपी सोबत.
प म प नि प म प नि प म ग म प स ग स नि प नि प म ग म प म प नि प म प नि प म ग म प स ग स नि प नि प म ग म ग स ग म प म प नि प म प नि प म ग म प स ग स नि प नि प म ग म ग स ग म प.